आज या शाळेमध्ये, दादाराव कराड विद्यालयामध्ये रोज या ठिकाणी योगाचे धडे दिले जातात. आज संपूर्ण विश्वामध्ये योगाची जनजागृती झालेली आहे आणि त्या जनजागृतीच्या माध्यमातून रोज या ठिकाणी विद्यार्थ्यांना योगाचे धडे देऊन भावी जीवनासाठी निरोगी आयुष्य, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योगाच्या स्पर्धा होतात, त्या स्पर्धेमध्ये सुद्धा हे सर्व लेकरं आनंदाने भाग घेतात आणि तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय अशा स्पर्धा या शाळेतून हे विद्यार्थी जिंकतात आणि दरवर्षी या ठिकाणी हे विद्यार्थी योगाचे धडे गिरवतात. असा सुंदर असा दादाराव विद्या विद्यालय कराडमध्ये अत्यंत असा उत्कृष्ट असणारा हा योगाचा उपक्रम या ठिकाणी वर्षानुवर्ष राबवल्या जात आहे. हे खरं तर कौतुकास्पद आहे या शाळेचं, इथल्या मॅनेजमेंटचं. जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. Thank you. छान.